कांसे इथे यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मी महिला स्वयंसहाय्यता विभाग कांसे इथल्या बचत गटातील महिलांनी एकत्र येत मकर संक्रांत सणानिमित्त विधवा प्रथा बंदीचा नारा दिला आहे. विधवा प्रथा बंदीसाठी सामूहिक प्रार्थना केली आहे. विधवा महिलेच्या बांगड्या फोडणार नाहीत, कुंकू पुसलं जाणार नाही, विधवा प्रथेला प्रत्यक्ष कृतीतून मूठमाती देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. या प्रसंगी सरपंच सविता वाळुंज, उपसरपंच अविनाश आमोणकर, संघाच्या अध्यक्षा योगिता बोराडे, सचिव अलका घोडेकर, संघ पदाधिकारी आशा बोराडे, लेखापाल कल्पना एरंडे, ग्रामसेविका रुपाली देवडे, आरोग्य सेविका आम्रपाली, डिभेंच्या उपसरपंच अर्चना डोंगरे, संघ कार्यकर्ते सुहास वाघ, सीमा कानडे, हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे, शुभांगी भोसले यांच्यासह दुर्गादेवी, मच्छिंद्रनाथ, प्रेरणा महेश्वर आणि बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना कल्पना एरंडे म्हणाल्या, परंपरेला फाटा देत विधवा महिलांचा सन्मान हा कार्यक्रम सातत्यपूर्ण चालवला गेला पाहिजे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगिता बोराडे होत्या, तर सूत्रसंचालन वर्षा बोराडे यांनी केलंय. स्वागत सुरेखा बोराडे यांनी केलंय, तर प्रास्ताविक रेश्मा वाघ यांनी केलं.
पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा विधवा हा शब्द आला की महिलांचा म्हणा किंवा समाजाचा म्हणा का दृष्टिकोन बघण्याचा वेगळा होतो किंवा बदलतो लगेच त्या महिलेकडे बघण्याचा. आणि कोणत्या कुठलाही कार्यक्रम असू द्या, म्हणजे एखादा लग्न सोहळा असू द्या किंवा एखादा पूजेचा कार्यक्रम असू द्या, म्हणजे तिथं काय करायचंय, हळद फोडायची म्हटलं तर त्या महिलेला डावललं जातं. नाही नाही, आवर्जून ती जर तिच्या शेजारी घर असेल तर तिला शेजारी आमंत्रण दिलं जातं का आज हळद फोडायची बरं का अकरा वाजता या या या, आणि त्या महिलेला डावलून ते पलीकडच्या घरात निमंत्रण दिलं जातं. परंतु मला हे म्हणजे मला दोन्हीतला फरक सांगायचा, तो समजून घ्या थोडासा, म्हणजे इथून पुढे आपल्या कांशामध्ये तसं व्हायला नको आहे ह्यासाठी. तर ज्यावेळेस आपण एखादा मोठा कार्यक्रम असतो कुठलाही असू द्या, ते त्याच लग्नाच्या हळद फोडायला त्या महिलेला आमंत्रण दिलं जात नाही. तीच महिला ज्यावेळेस त्या घरात पूजा असते, त्या घरामध्ये तो गोंधळ भराड होतो, त्याच्या सगळा जो काही नैवेद्य ठेवायचा असतो तो स्वयंपाक कोण बनवत असते? कोण बनवते? का बरं? कारण बाकीच्यांना काय म्हणा, तुम्ही हळद फोडून घ्या, मग त्या दोघी तिघी जणी तोपर्यंत पोळ्यांचं बघतील, कुरड्या तळतील, पुढं भजी काढतील, मग तो कसं काय चालतो? म्हणजे हा विचार केलाय का नाही माहित नाही तुम्ही कधी, पण हे सगळं देवाला पण चालतं. म्हणजे त्या महिलेने नैव-, नैवेद्य बनवलेला तो देवाला आपण दाखवू शकतो, म्हणजे देवाला ते रुजू आहे, फक्त ते आपल्या समाजाला रुजू नाही.
कॅन्सर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो, पण तो महिलांनी जर योग्य वेळी आम्हाला येऊन सांगितलं तर पूर्णपणे बरा होऊ शकतो. परंतु महिला काय करतात, आपले आजार आहे ना लपवून ठेवतात, सांगत नाही. आपल्याला त्रास होतो पण ते अंगावर काढतात, का तर मग घरची कामं असतात, ही कामं असतात, ती कामं असतात. पण थोडं यासाठी हे सांगत आहे की महिलांनी स्वतःकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं आरोग्य पण चांगलं राहील. आणि ज्यांना पुन्हा कुणाला इच्छा असेल प्र- जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा त्यांनी माझ्याकडे यावं आणि स्वतःची तपासणी करून घ्यावी. आणि मी महिलांना आवाहन करते की त्यांनी यावंच, आठवड्यातून एक दिवस का होईना, एक दिवस ठरवा आणि दहा दहा महिला माझ्याकडे याव्या. महिन्यातून ना वर्षातून एक वेळा जरी चेक केला ना तर तुम्ही पाच वर्ष आयुष्य तुमचं चांगलं राहतं. त्याच्यासाठी एक वेळा येणं गरजेचं आहे.
हे मी माझ्या मनापासून सांगते की उद्या तिच्या नशिबात काय असेल काय नसल हे आपण पुढं बघू शकत नाही. पण जी मुलगी आज पायावर उभी राहू शकते ती पुढे कुठेही जाऊ शकते.
Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.